माझी शाळा. माझी शाळा ही सुरगाणा तालुक्यातील एक आदर्श शाळा आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदे दिगर. तर पहिले तर शाळेत पोहोचलो आणि शिक्षकांनी मुलांना साफसफाई करायला लावली. तर मुलांची साफसफाई झाली आणि त्याच्यानंतर प्रार्थनेला बसवले. तर प्रार्थना एकदम सुंदर प्रकारे झाली. जशी पहिले होतो ते जणू मला जुनी आठवणच आली. त्याच्यानंतर पाडवी सरांनी थोडीशी माहिती दिली आणि नंतर पोरांना वर्गात बसायला लावले. आणि त्याच्यानंतर वर्गात पोहोचलो तर वर्गात एकदम शांतता होती आणि आमचं स्वागत पण खूप सुंदर प्रकारे तीन टाळ्यांनी केलं. त्याच्यानंतर दुपारी जे जेवण देताना ते आम्ही बघायला गेलो, त्याची स्वच्छता बघितली. दुपारचे जेवण बनवणारे धवळाबाई आणि चंद्राबाई या होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही किचनची साफसफाई बघितली. तर योगायोग असा की आज आरोग्य तपासणी पण होती आणि त्याच्यानंतर आम्ही पाण्याची सोय वगैरे बघितली. दुपारची वेळ झाली होती. त्याच्यानंतर सर्व पोरांना एकत्र बसवलं आणि जेवण वाढायला सुरुवात केली. मस्त प्रकारे सर्वांना जेवण वगैरे वाढून दिलं आणि त्याच्यानंतर बाकीचे जेवायला बसले. नंतर संध्याकाळी पोरांना खेळायला काढलं आणि खेळाची प्रॅक्टिस घेतली. पुढे शाळेच्या स्पर्धा पण येत होत्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.